Headlines brought to you by Chitale Bandhu.
चार पूर्णांक चार रिश्टर स्केलच्या तीव्रतेच्या भूकंपाने राजधानी दिल्ली हादरली. नोएडा, गाझियाबाद, मेरठमध्येही धक्के. हरियाणाच्या झज्जर भूकंपाचं केंद्र. गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी असलेली राजे यशवंतराव होळकर योजना भ्रष्टाचाराचं कुरण झाल्याचं उघड. माझा इन्व्हेस्टिगेशनमध्ये धक्कादायक वास्तव समोर. मंत्री अतुल सावेंच्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावरती गैरव्यवहार. आकाशवाणी आमदार निवासातील अजंता कॅटरर्सचा परवाना निलंबित. निकृष्ट जेवण दिल्याप्रकरणी अन्न आणि औषध प्रशासनाची कारवाई. आमदार संजय गायकवाडांचा आमदार निवासातील राड्याप्रकरणी चौतीस तासांहून अधिक काळ लोटला तरी त्यांच्यावर कारवाई नाही. सुप्रिया सुळेंकडून तक्रार दाखल केल्यानंतरही कारवाई न केल्यामुळे सवाल. सरकार आज बहुचर्चित जनसुरक्षा विधेयक मांडणार. हरकती सूचनांनंतर सरकारने विधेयकात केले तीन महत्त्वाचे बदल. संयुक्त समितीचा अहवाल माझाच्या हाती एक्सक्लुझिव्ह. पंच्याहत्तरीची शाल अंगावर पडते याचा अर्थ आता थांबावे असा असतो. मोरोपंत पिंगळेंच्या पंच्याहत्तरीची आठवण सांगत भागवतांचं सुतोवाच. पंच्याहत्तरी नंतर माणसाने बाजूला होत इतरांना संधी दिली पाहिजे असं विधान. मुंबईच्या आझाद मैदानातील गिरणी कामगारांचं आंदोलन तुर्तास स्थगित. तोडगा काढण्यासाठी आज विधान भवनात बैठक. शिंदेंच्या शिवसेनेची माहिती. मासिक पाळीच्या काळात शाळेत शिकणाऱ्या मुलींची विवस्त्र तपासणी. शहापूरच्या एका खासगी शाळेतला धक्कादायक प्रकार. पॉक्सो अंतर्गत मुख्याध्यापिकेला अटक, आठ जणांवर कारवाई. सांगलीतल्या शाळकरी मुलीच्या आत्महत्येची राज्य महिला आयोगाकडनं दखल. पोलीस अधीक्षकांकडनं सविस्तर अहवाल मागितला. आरोपींनी अन्य मुलींना छळलं का याचाही तपास करण्याचे निर्देश. दक्षिण मुंबईतल्या पूर्व आणि पश्चिम विभागाला जोडणारा कर्नाक उड्डाण पूल आजपासून वाहतुकीसाठी खुला होणार. सिंदूर नावाने ओळखला जाणार नवा पूल. वाहतूक कोंडीपासून सुटका होणार. विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरला ऑरेंज अलर्ट. चंद्रपुरातील ब्रह्मपुरी आणि भंडाऱ्यातल्या सगळ्या शाळा आणि कॉलेजेसना सुट्टी जाहीर. तर विदर्भात दोन दिवसात सात जणांचा मृत्यू. नागपुरात झालेल्या मुसळधार पावसानंतर बेलतरोडी भागामध्ये साचलं पाणी. खासगी शाळेतही पाणी भरल्यामुळे दिली सुट्टी. राज्यभरात गुरुपौर्णिमेचा उत्साह. विविध मंदिरांमध्ये उत्सवांचं आयोजन. शिर्डी, शेगाव, अक्कलकोट, नृसिंहवाडीमध्ये सकाळपासूनच भाविकांची गर्दी.